आज आपण स्ट्रीट स्टाईल अशी SPDP म्हणजेच दही बटाटा शेवपुरी तयार केलेली आहे. अतिशय सुंदर झालेली आहे, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, तर त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त एक चाटचा पदार्थ करणार आहोत. पुण्याची स्पेशालिटी असलेला आज आपण चाटचा पदार्थ करणार आहोत, ते म्हणजे SPDP. SPDP अतिशय भन्नाट लागते चवीला, जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा SPDP. तर शेव बटाटा दहीपुरी किंवा SPDP तयार करण्यासाठी सुरुवातीला आपण इथे दही तयार करून घेऊयात. तर इथे साधारण अर्धा कप मी घट्ट दही घेतलेला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला घालायची आहे साधारण चवीनुसार आपल्याला घालायची आहे पिठी साखर. तुम्हाला कितपत हवंय किंवा तुमचं दही कितपत आंबट आहे त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालून घ्यायची आहे. आणि हे व्यवस्थित ना आपल्याला हे दही फेटून घ्यायचं आहे. हे बघा, एकदम असं क्रीमी झालं पाहिजे ह्याचं टेक्स्चर, तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं खलवून घ्यायचं आहे. आणि साखर सुद्धा संपूर्णपणे ह्याच्यामध्ये विरघळली पाहिजे आणि दह्याच्या गुठळ्या देखील ह्याच्यामध्ये नाही राहिला पाहिजेत, इतपत आपल्याला हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही, हे दही मी व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, हे बघा मस्त असं स्मूथ कन्सिस्टन्सीचं हे दही आपलं इथे बनवून तयार आहे मस्त. आता हे दही आपण साईडला ठेवून घेऊयात. तर इथे आपलं दही तयार आहे बनवून. आता इथे उकडलेला बटाटा घेतलेला आहे आणि त्याच्या अशा छोट्या छोट्या मी फोडी तयार करून घेतलेल्या आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आता या बटाट्यावर आपल्याला घालायचं आहे थोडासा चाट मसाला स्प्रिंकल करून घ्यायचा, म्हणजे एकदम असं हा बटाटा ब्लँड लागत नाही म्हणून थोडासा चाट मसाला भुरभुरवून घ्यायचा. नंतर यावरती घालायची आहे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, मस्त, आणि हे मिक्स करून घ्यायचं. येस, तर आपला इथे हा बटाटा बनवून तयार आहे. तर आता इथे व्यवस्थित अशी सगळी जय्यत तयारी झालेली आहे. तर इथे पाणीपुरीच्या पुऱ्या घेतलेल्या आहेत मी, तर या पुऱ्या व्यवस्थित आपल्याला मधून फोडून घ्यायच्या आधी सगळ्या मस्त. हे बघा, ह्या पुऱ्या आता व्यवस्थित अशा फोडून झाल्या की आता यामध्ये आपल्याला थोडा थोडा हा उकडलेला बटाटा घालायचा आहे प्रत्येक पुरीमध्ये.
त्यानंतर आता यावरती मी घालतीये थोडी थोडी बुंदी, खारी बुंदी आहे, तिखट बुंदी थोडी, तर थोडी थोडी तिखट बुंदी घालून घेऊयात सगळ्या पुऱ्यांमध्ये. आता ही तिखट बुंदी घालून झाली की यामध्ये आता घालायचं आहे चिंचेचं पाणी. चिंचेचं पाणी आणि तिखट पाणी दोन्ही पण पाणीपुरीचे पाणी ह्याची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवरती पोस्ट केलेली आहे. खालती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देते, आवर्जून जाऊन बघा. तर आता ही चिंचेची चटणी घालून घेऊयात. मस्त. आता चिंचेची चटणी घालून झाली की यामध्ये आता थोडंसं आपल्याला तिखट पाणी घालून घ्यायचं आहे. पुदिना आणि कोथिंबीरीचं पाणी केलेलं आहे हे. मस्त मस्त. आता हे घालून झालं की आता या पुऱ्यांवर आपल्याला घालायचं आहे जे आपण फेटून घेतलेलं दही आहे, तर हे दही या पुऱ्यांवरती घालून घ्यायचं. मस्त, क्या बात आहे. मी यामध्ये अजिबातही कांदा वगैरे घालत नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कांदा जरी घातला तरी सुद्धा चालू शकतो. सुंदर दिसतंय, बघू शकाल इथे तुम्ही. आणि यावरतून आता घालायची आहे भरपूर सारी नायलॉन शेव. मस्त शेव भरपूर लागते ह्याच्यासाठी. त्यानंतर थोडीशी खारी बुंदी, आहा क्या बात आहे, जबरदस्त. आणि थोडंसं परत वरतून दही. किती टेम्पटिंग दिसतंय बघू शकाल इथे तुम्ही, क्या बात आहे. त्यानंतर वरतून थोडीशी चिंचेची चटणी किंवा चिंचेचं पाणी, थोडं तिखट पाणी आणि थोडीशी कोथिंबीर. जबरदस्त, काय सुरेख दिसतंय आपले चाट इथे बघू शकाल तुम्ही, मस्त. तर इथे ही आपली दही बटाटा शेवपुरी किंवा SPDP इथे बनवून आपली तयार आहे.
तर इथे ही आपली SPDP बनवून तयार आहे. काय सुंदर दिसतीये बघू शकाल इथे तुम्ही, रंग टेक्स्चर जबरदस्त आलेला आहे. मला बघूनच अक्षरशः तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही करून बघा, अगदी सुंदर होते आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.